शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल. आता आपण हळदीच्या पिकामध्ये आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, हळद पीक हे आता सध्या ऐंशी ते नव्वद दिवसाच्या स्टेजमध्ये आहे आणि मागील सतत एक ते दीड महिना झाला शेतकरी मित्रांनो पाऊस आहे. त्याच्यामध्ये आता हळदी पिकामध्ये नवनवीन समस्या यायला लागल्यात. एक कंदसड येत आहे, त्याच्यानंतर पानं पिवळे होण्याचा प्रॉब्लेम येत आहे जास्तीत जास्त, हरित लवके कमी झाल्यामुळं. याच्यासाठी उपाय म्हणून सांगतो शेतकरी मित्रांनो, कोणत्याही क कंपनीचं आपण हे मार्केटिंग करत नाही. थायमिथॉक्झिम लॅमडा घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला अर्धा लिटर, त्याच्यासोबत मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के आपल्याला घ्यायचं आहे प अर्धा अर्धा किलो. त्याच्यासोबत आपल्याला एक अँटीबायोटिक आहे शेतकरी मित्रांनो, आवश्यक घ्या, व्हॅलिडामायसिन अर्धा लिटर. आणि ग्रीनरी येण्यासाठी शेतकरी मित्रांनो फेरस घ्यायचं आहे आपल्याला अर्धा किलो किंवा एक किलो. जर आपल्या मुळ्या चॉकअप झाल्या असतील शेतकरी मित्रांनो, आपण एकतर ह्युमिक ॲसिड घेऊ शकता आणि फुटव्यासाठी फॉस्फरिक ॲसिड किंवा बारा एकसष्ट याचा डोस घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. फॉस्फरिक ॲसिड पाच लिटर आणि बारा एकसष्ट तीन किलो. धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जमगो.